नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सामान्य विज्ञान या विषयावरील अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी सरळ सेवा भरती परीक्षा, पोलीस भरती, MPSC exam आणि इतर सर्वच परीक्षांमध्ये अतिशय महत्त्वाची आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वचन कोणी दिले? ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी लोकमान्य टिळक, सी भगतसिंग, डी सुभाषचंद्र बोस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकमान्य टिळक. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वचन लोकमान्य टिळकांनी दिले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2, प्रथम स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झाला? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए 1757, बी 1857, सी 1942, डी 1919. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1857. प्रथम स्वातंत्र्य संग्राम 1857 या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. दिल्लीवर आक्रमण करणारा पहिला मुस्लिम आक्रमक कोण होता? ऑप्शन आहे ए मोहम्मद बिन कासिम, बी महमूद गझनी, सी बाबर, डी औरंगजेब. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महमूद गझनी. दिल्लीवर आक्रमण करणारा पहिला मुस्लिम आक्रमक महमूद गझनी हा होता. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खालसा पंथाची स्थापना कोणी केली? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए गुरु नानक, बी गुरु अर्जुन देव, सी गुरु गोविंद सिंग, डी गुरु तेज बहादूर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुरु गोविंद सिंग. खालसा पंथाची स्थापना गुरु गोविंद सिंग यांनी केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए 1920, बी 1930, सी 1942, डी 1947. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी 1942. भारत छोडो आंदोलन 1942 या वर्षी सुरू झाले. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6.
शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? ऑप्शन आहे ए रायगड, बी सिंहगड, सी तोरणा, डी प्रतापगड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तोरणा. शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. पुणे शहराची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे ए छत्रपती शिवाजी महाराज, बी शहाजीराजे, सी पेशवा बाजीराव, डी संभाजी महाराज. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शहाजीराजे. पुणे शहराची स्थापना शहाजीराजे यांनी केली. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. मराठ्यांचे पहिले स्वराज्य राजधानी कोणती होती? तर ऑप्शन आहे ए रायगड, बी शिवनेरी, सी प्रतापगड, डी सिंहगड. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रायगड. मराठ्यांचे पहिले स्वराज्य राजधानी रायगड ही होती. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. अफजल खानाचा वध कोठे झाला? ऑप्शन आहे ए तोरणा किल्ला, बी प्रतापगड, सी रायगड, डी पन्हाळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रतापगड. अफजल खानाचा वध प्रतापगड येथे झाला. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10. मित्रांनो, ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये विचारण्यात आलेली आहेत, तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातील पहिले इंग्रजी शाळा कोठे सुरू झाली? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. महाराष्ट्रातील पहिली इंग्रजी शाळा मुंबई येथे सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन आहे ए जवाहरलाल नेहरू, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी राजेंद्र प्रसाद, डी महात्मा गांधी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारत धर्मनिरपेक्ष देश आहे? ऑप्शन आहे ए कलम 14, बी कलम 25, सी कलम 42, डी कलम 44. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी कलम 44. भारतीय संविधानाच्या कलम 44नुसार भारत धर्मनिरपेक्ष देश आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. भारतातील संसद किती सभागृहांनी बनलेली आहे? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2. भारतातील संसद 2 सभागृहांनी बनलेली आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली लागू करता येते? ऑप्शन आहे ए कलम 352, बी कलम 356, सी कलम 360, डी कलम 365. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम 352. राष्ट्रीय आणीबाणी कलम 352 या कलमाखाली लागू करता येते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. भारतीय संसद कोणत्या पद्धतीने काम करते? ऑप्शन आहे ए एक सदनीय, बी द्विसदनीय, सी त्रिसदनीय, डी कोणतेही नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी द्विसदनीय. भारतीय संसद द्विसदनीय या पद्धतीने काम करते. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.